अरे होय मंडळी, सुभेदाराचं घराणं आता पुरतं हादरलंय. आश्विननं असा गडबड घोटाळा केलाय की सगळा सुभेदार परिवार थक्क झालाय. थेट मालमत्तेतला आपला हिस्सा मागितलाय. पण थांबा हं, या सगळ्यामागं एक जबरी गुपित लपलंय. तन्वी, होय तीच तन्वी, जी आधी आश्विनवर प्रेमाचा टेंगूळ लावायची, आता त्याची सगळ्यात मोठी वैरीण बनलीये. ती मागणं सगळ्या खेळ खेळतीये आणि आश्विनला वाटते तो फक्त आपला हक्क मागतोय, पण खरी गेमर ती तन्वीच, जी घर फोडायचा बेत आखतीये. जेव्हा आश्विन थेट प्रताप सुभेदारापुढं ठाम उभा राहतो आणि म्हणतो, हयो घ्या कागदपत्र, माझ्या वाट्याची मालमत्ता माझ्या नावावर करा आणि आपलं नातं इथंच संपवा, तेव्हा सगळ्यांचे तोंड बोंब. सगळे. प्रताप सुभेदार तर गपचूप, पण माग तन्वीच्या तोंडावर एक मस्ती भरलं हसू. तिचा डाव बरोबर लागलाय. पण थांबा र, सुभेदाराचं घराणं इतकं कच्चं नाही. पुढच्या भागात तन्वीचा खरा रंग बाहेर येणार आहे. तुम्हाला काय वाटतंय हां? तन्वीचं पुढलं पाऊल काय असेल? आश्विन तिच्या जाळ्यातून सटकणार का? तुमचं मत खाली लिहा की. व्हिडिओला लाईक ठोका, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण पुढला भाग येणार आहे एकदम टकाटक ट्विस्ट घेऊन.